नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत आपण सोशल मीडिया म्हणजेच यूट्यूबद्वारे भेटत होतो, पण आता आपण भेटणार आहोत प्रिंट मीडिया म्हणजेच वर्तमानपत्राद्वारे. आपण लवकरच एक वर्तमानपत्र सुरू करत आहोत. ब्रह्मांडनायक बाळूमामांचे कार्य जनमानसांपर्यंत पोहोचवणे हा उद्देश उराशी बाळगून दर 15 दिवसाला अमावस्या व पौर्णिमा या दिवशी प्रकाशित होणारे फक्त ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या कार्याला वाहून घेतलेले पहिले वहिले पाक्षिक प्रकाशित होत आहे. मित्रांनो, हे पाक्षिक जर आपल्याला घरपोच पाहिजे असेल तर खालील नंबरवर संपर्क साधा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो, पाक्षिक प्रकाशन सोहळा 25 जानेवारी 2024 रोजी अक्कोळच्या जन्मघरात पार पडला. त्याआधी आम्ही आलो आमचं कुलदैवत असणाऱ्या श्री महालक्ष्मी देवीकडं, जे हंजानाटीमध्ये आहे, निपाणी चिक्कोडी रोडवर. तिथे येऊन आम्ही या अंकाची पूजा केली.
नायक बाळूमामा प्रकाशन यांच्या माध्यमातून ब्रह्मांडनायक बाळूमामा पाक्षिक Sanntosh Raautt सरांच्या माध्यमातून, संपादकीय माध्यमातून चालू करण्यात येत आहे.
पाक्षिक.
आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि ह्या शुभ दिवशी Sanntosh Raautt सरांनी ब्रह्मांडनायक बाळूमामा पाक्षिक सुरू केलेला आहे.
मित्रांनो, आमचं कुलदैवत श्री महालक्ष्मी आणि ह्या कुलदैवतासमोर ही पूजा होते, पहिली पूजा अंकाची. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हा अंक जर पाहिजे असेल तर दर अमावस्या आणि पौर्णिमेला हा अंक प्रसारित केला जाईल आणि त्याचं वार्षिक वर्गणीदार तुम्हाला व्हायचं असेल तर नक्की हे खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. तुम्हाला दर अमावस्या आणि पौर्णिमेला हा अंक घरपोच मिळेल.
साहेबांच्या हस्ते पहिला जो हे आहे अंक आहे काढूया येते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं. हा मित्रांनो आपला पहिला अंक आहे. मित्रांनो अंक बघा अयोध्याचा, आणि पहिली बातमी आपली आहे ती अयोध्येच्या रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापनेची बातमी पहिली आहे. इथे योगायोग, अनेक इथे योगायोग आहेत बघा.
हे पाक्षिक अमावस्या पौर्णिमा असं 15-15 दिवसाच्या अवधीने सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये संपूर्ण ब्रह्मांडनायक बाळूमामाच्या कारकिर्दीबद्दलची जी माहिती आहे ती यामध्ये प्रकाशित करण्यात येईल. जसं आजपर्यंत त्यांनी Balumama krupa या चॅनलच्या माध्यमातून यूट्यूबवरती मामांची महती पोचवण्याचं कार्य केलेलं आहे, त्याच पद्धतीने पाक्षिकाच्या माध्यमातून ब्रह्मांडनायक बाळूमामा पाक्षिक या पाक्षिकाच्या माध्यमातून ते जे आहे की पुन्हा महाराष्ट्रातील घराघरामध्ये पोचतील अशी मी खात्री बाळगतो. पाक्षिका हे त्यांनी सुरू केलेलं कार्य आहे, त्याला समस्त भक्तमंडळींकडून शुभेच्छा देत आहे.
असं असं बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं. हलसनाप्पांच्या नावानं चांग भलं. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नावानं चांग भलं.
दर अमावस्याला घरपोच आपल्याला मिळेल मित्रांनो. तुमचा पत्ता मला पाठवा. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा पहिल्यांदा आणि वार्षिक वर्गणीदार व्हा आणि वार्षिक वर्गणीदार झाल्यानंतर तुमचा पत्ता द्या आणि त्या ॲड्रेसला दर अमावस्या पौर्णिमेला पोस्टाने हे पाक्षिक येईल. मित्रांनो, कुलदैवताच्या दर्शनानंतर आम्ही गेलो मामांच्या जन्मघराकडं आणि जन्मघराच्या बाहेर के राहुल यांनी काढलेली ही रांगोळी पहा. ब्रह्मांड नायक असं त्याचं लिहिलं होतं रांगोळीमध्ये आणि भगवान शंकरांचं प्रतिमा त्याने काढली होती. आत आम्ही आलो. हे मामांचं जन्मघर आहे. ज्या ठिकाणी मामा जन्मले त्या ठिकाणी हे सगळं करण्याचा आम्हाला योग आला. खरंच आमचं भाग्य म्हणायला पाहिजे. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी मनोगते व्यक्त केली.
नेहमी सरांच्या बरोबर माझा बराचसा कालावधी निघून गेलेला आहे. सरांचं आणि माझं नातं अगदी सख्या भावाच्या पलीकडचं असं सरांचं आणि माझं नातं आहे. थोडक्यात मी सांगतो की माझे वडील सुद्धा आध्यात्मिक होते. हलसीनाथ आप्पांच्या इथे यायचे होते. सरांचे आणि माझ्या वडिलांचं अतिशय चांगलं नातं होतं. आणि मामाने बाळूमामांचा रोल करण्यासाठी मला विचारलं की राहुल, तुम्हाला हे करता येईल का?
बराचसा कालावधी निघून गेल्यानंतर मला वाटलं सर माझ्याकडेच का आले असतील, म्हणजे ह्या मागं काहीतरी कारणं असतील, कुठंतरी हे बिंदू जोडायचे असतील आणि ते सरांच्या माध्यमातून जोडले गेले. आणि मामांचं ते रोल करत असताना एकरूप होऊन समरूप होऊन सर जे कार्य करत होते त्याच्यात मला सामील करून घेतलं, हे मी माझं भाग्य समजते. कारण अनेक लोकांनी मामांना त्या रूपात पाहिलं होतं. मामांचा रोल करणं इतकं सोपी गोष्ट नव्हती आणि कारण ते देवत्व खूप मोठं देवत्व होतं आणि आपण त्याच्या तिथपर्यंत पोहोचणं अगदी कधीही शक्य होणार नाही. पण आम्ही एक छोटासा प्रयत्न केला होता आणि त्या माध्यमातून आम्ही बाळूमामा वेब सिरीज चालू केली. तर सरांच्या बद्दल सांगायचं झालं तर सरांनी लावलेलं ते एवढंसं रोपटं होतं. पुढं ज्ञानेश्वरांची परत एक चार ओळी सांगतो जे सरांना जसेच्या तसं लागू पडणारे आहेत. इवलेशे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनापरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. आता सरांचा हा जो प्रवास आहे, इवलेस रोपटं होतं, रोपटाचा वटवृक्ष झाला आणि त्या वटवृक्षाचा अनेक फांद्या येऊन अनेक पारंब्या येऊन त्याच्यापेक्षाही मोठा वटवृक्ष व्हायला सुरुवात झाली आणि ते आज ब्रह्मांडनायक बाळूमामा या पाक्षिकाच्या रूपाने. कारण शब्दाने व्यक्त होता येतं, शब्दाने सांगता येतं, शब्दाने समजवता येतं, ते शब्द मांडण्याचे ठिकाण हे पाक्षिक आहे. आणि सरांच्याकडून आजपर्यंत मामांचा जो प्रचार आणि प्रसार झालाय याच्यात सरांना जी साथ दिलेले त्या आमच्या वहिनी यांचं मनापासून मला आभार मानावं वाटतं, धन्यवाद मानावं वाटतं. इतकं सोपं अजिबातच नाही, कारण तुकाराम महाराजांच्या पासून आपण आजपर्यंत ऐकत आलेलो आहे. तुकाराम महाराजांना ज्यावेळी भजनात कीर्तनात मग्न व्हायचे त्यावेळी त्या आपल्या माता होत्या आवडाई, तर यांचं जे घालमेल कशी व्हायची तर त्यावेळेपासून चाललेली ही गोष्ट होती. पण देवाबरोबर एकरूप झाल्यानंतर हे सगळं आपण विसरून जातो आणि ते एकरूप झालेलं व्यक्तिमत्व म्हणजे राऊत सर आहेत. आणि राऊत सरांना साथ देणाऱ्या आमच्या वहिनी खरंच खूप मोठी गोष्ट आहे. वहिनी, तुमच्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी ज्या शक्य झाल्या, आज इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे, सर इथपर्यंत पोहोचलेलो आहे. ह्या सगळ्याच श्रेय 80% श्रेय हे वहिनींना जातंय. त्याबद्दल वहिनींचं मी इथं आभार मानतो. वहिनी, तुमच्या या कार्यामुळे सरांना मामांचं कार्य करण्याचं बळ मिळतंय, प्रेरणा मिळते, ताकद मिळते, कारण ती घरातनं मिळणं सगळ्यात मोठी गोष्ट असते. आता थोडक्यात सरांच्या बद्दल सांगायचं झालं तर सरांचं बालपण हे छोटं असताना सरांना सर का म्हणतात हे बऱ्याच जणांना माहित सुद्धा नाही.
म्हणजे यूट्यूबचे आपलं जे परिवार आहे अगदी महाराष्ट्रभर आहे, पण राऊत सरच का म्हणतात? म्हणजे प्रत्येकानं आपण कसं कृष्णात आरबुने साहेब असं म्हणतो, मग सर का म्हणतात? तर सर हे संगीत विशारद आहेत. आता संगीताची इतकी मोठी गाढ शक्ती असते की संगीत आपण आत्मसात केल्यानंतर ना आपण सर्वोच्च आनंद घेऊ शकतो. म्हणजे संगीताला स्वतःला वाहून दिल्यानंतर संगीताबरोबर समरूप होतो आणि संगीत आणि देवत्व हे जवळजवळचं अंतर आहे आणि सरांना ते म्हणून लगेच साधता आलं, हे जर मला एक समाधान वाटतं. सरांची आणि माझी भेट ह्याच माध्यमातून झाली. सरांचा एक कार्यक्रम होता, मुलांना घेऊन सर गेले होते. सरांचं खूप मोठं नाव आहे महाराष्ट्रभर. सरांनी संगीताच्या माध्यमातून आपलं मुलांचं नाव पुढे केलेलं आहे. सरांनी स्वतःला पुढे जाण्याची कधीही आवड नाही, हेही इथं अधोरेखित करावं असं वाटतं मला. सरांच्या आई ह्या सुद्धा आध्यात्मिकच आहेत. आम्ही पहिला एपिसोड करत होतो आणि आईने त्याच्यात पहिला रोल केला होता आणि तो परत कुठल्याही कलाकाराला करता येणार नाही, कधीही येणार नाही. त्याच्या अगोदरही कोणी केला नसेल आमच्या बघण्यात. इतका सुंदर रोल केला होता सरांच्या आईने. ज्यावेळी बाळूमामा प्रकट झालेत हे दाखवायचं होतं, त्यावेळी आईच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू हे मामाला स्वतः पाहत होत्या आणि ते अनुभवत होत्या. म्हणजे सरांनी जे समोर दिलं होतं मामांचं रूप, त्या आईला अत्यंत बाळूमामांच्या रूपासारखं वाटत होतं, म्हणून वाहणारे ते अश्रू होते. आणि तो रोल करायचा होता. रोल करत असताना आपण समरूप होत असतो, तर तिथं आई आजारी आहे दाखवायचं होतं आणि मामांचा भंडारा घेऊन त्याचा मुलगा येतोय आणि आई बरी होते. त्यावेळी दिसणारी बाळूमामा ज्यावेळी आईला दिसतात ते झालेला आईचा अभिनय हा खूप मोठा अनुभव माझ्यासाठी सुद्धा आहे. त्याचबरोबर दुसरं एक उदाहरण सांगायचं झालं तर आम्ही महालक्ष्मी मंदिरात शूटिंग करत होतो. महालक्ष्मी मंदिरात शूटिंग करत असताना आम्ही मामांचं अनेक एपिसोड केले आणि सत्य घटनेवर आधार केले. हे एक इथं अधोरेखित परत एकदा करावं असं वाटतं. त्याचं कारण काय आहे तर सरांनी आजपर्यंत जे एपिसोड दिले, आजपर्यंत मुलाखती दिले, ह्यात कुठेही अतिशयोक्ती अजिबात नाही. जे जसं घडलं ते तसं दाखवण्याचं 100% काम.
ब्रह्मांडनायक बाळूमामांचे कार्य जनमानसांपर्यंत पोहोचवणे हा उद्देश उराशी बाळगून दर 15 दिवसाला अमावस्या व पौर्णिमा या दिवशी प्रकाशित होणारे फक्त ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या कार्याला वाहून घेतलेले पहिले वहिले पाक्षिक प्रकाशित होत आहे. मित्रांनो, हे पाक्षिक जर आपल्याला घरपोच पाहिजे असेल तर खालील नंबरवर संपर्क साधा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.